जय हरी माऊली. आमच्या दिंडीत काही कार्यकर्ते आहेत.
जय हरी माऊली.
जय हरी. अजून कोण कोण आलंय? पुढे माणूस दिंडी.
तिकडे.
आणि तू आला इकडे आला.
मोठा काढ, मोठा काढा आणि जिल्हा परिषद गटावर टाक.
युट्यूबला, युट्यूबला. चला माऊली. हा युट्यूब आहे ना.
ओम नमः शिवाय.
चला माऊली, चला चला, आता आंघोळीला या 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 माऊली. बाई माझी कळास डोक्यावरी आणि तुंबळ डोक्यावरी, बाई निघाली पंढरीला ग, बाई निघाली पंढरीला. जय हरी माऊली. मला वचला हे नका वाव लयच खाली खिचीचे.
ते खड्डे गेलाय. लाईव्ह टाकतोय का रे?
लाईव्ह उद्या टाक. आज नाही. जय हरी माऊली. सगळ्यांनी या. होय, सगळ्यांनी इकडे या, इकडे या सगळ्यांनी. इथं एक जण मोठा झेंडा पकडून राहीन, ते शेवटला आंघोळीला जाईन. टपटाप सगळ्यांनी उरका. तो झेंडा आहे ना इथे असं उभा करून ठेव.
ठिकाणी या तुळशी कळशी.
हो, इथं ठेवा.
ए, तुळशी कळशी एका ठिकाणी.
हो, इथं चांगली जागा इथं ठेवा.
कुठं राहायचं तिथं ठरवा.
इथे येऊन आंघोळ करून सोप्या जागेत, जवळ नको गर्दीत.
आंघोळ झाली का?
जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी. चला. हो, इथं थांबायचं का? हो, इथं मोकळ्या जागे थांबू ना. सगळे येते इकडं. इतक्या लांब जाण्यापेक्षा जवळ मोकळ्या जागे. तिकडे लय गर्दी आहे मग आणि घाण असेल, घाण नाही, चांगली सपाट जागा आहे, चांगली जागा चांगली आहे इथं. हो, इथं गर्दी नाही, काय नाही, थांबला. पुढे लय गर्दी आहे मग. हे बघा वाळवंटी काठी. या माऊली. हा, इथं थांबून ये, थांबायचं पटकन. इथे एक पताका उभा करून एक माणूस उभा राहू. विठ्ठल, तू उभा राहा, नंतर आंघोळीला जा. जय हरी माऊली, जय हरी माऊली.